हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. bhagvad geeta. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. तात्पर्य काय आहे तर मुत्सद्दी दुर्योधनाला आपले श्रेष्ठ ब्राह्मण सेनापती द्रोणाचार्य यांच्या चुका दाखवून द्यायच्या होत्या द्यावयाच्या होत्या. द्रौपदीचे पिता द्रुपद यांच्याशी द्रोणाचार्याचे राजनैतिक कार्य कारणावरून भांडण झाले होते. या भांडणाचा परिणाम म्हणून द्रुपदाने एक मोठा यज्ञ केला, ज्यामुळे त्याला द्रोणाचार्याचा वध करू शकेल अशा पुत्राची प्राप्ती केली. द्रोणाचार्यांना याची पूर्ण जाणीव होती आणि तरीसुद्धा उदार ब्राह्मण या नात्याने त्यांनी आपल्याकडे लष्करी शिक्षण प्राप्त करण्यासाठी सोपवण्यात आलेल्या द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नला स्वतःकडील सर्व प्रकारच्या युद्धकला शिकवण्यात मुळीच कसर केला ना केली नाही. आता कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये धृष्टद्युम्नने पांडवांची बाजू घेतली होती. त्याने द्रोणाचार्याकडून प्राप्त झालेल्या युद्धकलेनुसारच पांडव सेनेची व्यूहरचना केली होती. द्रोणाचार्यांनी युद्ध करतेवेळी कोणत्याही प्रकारची तडजोड न करता दक्ष राहावे म्हणून दुर्योधनाने त्यांची ही चूक त्यांच्याकडे त्यांच्या लक्षात आणून दिली. यावरून त्याला हे देखील दाखवून द्यायचे होते की पांडव हे द्रोणाचार्याचे प्रिय शिष्य असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध युद्ध करताना त्यांनी कोणत्याही प्रकारचे सौम्यपणा दाखवू नये. विशेषतः अर्जुन हा त्यांचा बुद्धिमान आणि सर्वात प्रिय शिष्य होता. अशा प्रकारचा सौम्यपणा युद्धात पराभूत होण्यास कारणीभूत ठरू शकतो, असा इशाराही दुर्योधनाने याद्वारे दिला. म्हणजे काय, त्याला असं वाटलं दुर्योधनाला की हा द्रोणाचार्याचा शिष्य आहे. कोण तर पांडव सगळेच होते आणि त्याच्यात द्रौपदीचे वडील म्हणजे द्रौपदीचा भाऊ पण शिष्यच होता त्याच्यामध्ये. पण दुर्योधनाचं मतलब काय होतं? शिष्य असून सुद्धा द्रोणाचार्याच्या विरुद्ध उभे राहिले. कशासाठी? युद्धासाठी. पण प्रत्यक्षात द्रोणाचार्यांनी कोणाची साथ दिली तर दुर्योधनाची. मग दुर्योधन हे युद्ध कोणाबद्दल होतं, कोणाच्या आणि कोणाच्या मध्ये होतं? तर कौरव आणि पांडवांच्या मध्यस्थी होतं. मग कौरव आणि पांडवांच्या मध्यस्थीमध्ये युद्ध असल्याने ज्यांनी पांडवांची बाजू स्वीकारली तर तो दुर्योधनाच्या विरुद्ध लढणारच. मग आता ज्यांनी दुर्यो कौरवांची बाजू स्वीकारली मग तर पांडवांच्या बाजूने जे असतात ते म्हणजे जरी ते द्रोणाचार्याचे शिष्य असू दे, किती लाडले म्हणजे लाडके शिष्य असू दे किंवा प्रेमळ शिष्य असू दे, तर युद्ध असं आहे की जर अपोजिट साईडला जर उभं राहिलं तर ते त्यांना युद्ध करावंच लागतं. हा नियम आहे, इथे माफीनामा नाही आहे. पण मेन दुर्योधनाचं मतलब काय होतं की हा शिष्य असून पण ह्यानी तडजोड केली नाही. तडजोड पहिल्यापासून श्रीकृष्ण करत होता, पण तडजोड केली नाही. कोणी केली नाही तर प्रत्यक्षात दुर्योधनाने. त्यांनी एकट्याने तडजोड नाही केली, म्हणजे त्याच्यातून जोडून काही केलं नाही, त्यांनी डायरेक्ट तडप तडकाफडकी केलं की मी पांडवांना सुईभर सुद्धा जागा देणार नाही, सुईच्या टोकावर पण. एवढं त्यांनी हे केलं, अट्टहास केला. मग शेवटी द्रोणाचार्यांनी अधर्माच्या बाजूने युद्ध लढला आणि त्याचे शिष्य सत्याच्या बाजूने युद्ध लढले, तरी गुरुचा सांगणं काय असतं, माझ्या जरी बाजूने तू युद्ध लढत असेल तरी तो कमीपणा घेऊ नकोस, बिनधास्त युद्ध लढत कर युद्ध, हे नियम आहे. पण मेन ह्याचं काय म्हणणं होतं, दुर्योधनाचं म्हणणं की नतमस्तक व्हायला पाहिजे, गुरु आहे ना, मग त्यांच्याशी युद्ध नाही करायला पाहिजे, असं त्याचं म्हणणं. पण नियम काय आहे, आहे ना, असं जर केलं तर युद्ध हरू शकतो ना, युद्ध जिंकेल का? हां, मग शिष्याने गुरुनी का अधर्माची बाजू घेतली, धर्माची बाजू का नाही घेतली, हे गुरुला पण कळायला पाहिजे ना, असं आहे. तरी पण त्यांच्याशी युद्ध करत असताना पण पहिला प्रणाम केलं, कारण का गुरु या नात्याने गुरुला प्रणाम केलं पाहिजे. कारण गुरु कोण आहे, मार्ग दाखवतो म्हणजे तो भगवंत आहे. गुरु कोण आहे, भगवंत आहे. म्हणून पांडवांनी त्यांच्या गुरूंचे आंतरदृष्टीने न नम नतमस्तक झालेले आहे, नमस्कार केलेला आहे. पुढचं व्हिडिओ पुढच्यामध्ये देतो.